तर बघा, मागच्या तासिकेमध्ये आपण बेरीज या घटकावर परीक्षेमध्ये कोड्यासारखे जे प्रश्न विचारले जातात तसे प्रश्न आपण मागच्या तासिकेत समजावून घेतले. आजच्या तासिकेमध्ये याच बेरीज घटकावरील शाब्दिक उदाहरणं आपल्याला समजावून घ्यायची आहेत. आणि इथं फळ्यावर एक सोपा प्रश्न मी तुम्हाला लिहून ठेवलेला आहे, आपण विचार करूया आणि सोडवूया. बघा, दोन चार सहा हे अंक वापरून तयार होणारी सर्वात मोठी पाच अंकी संख्या. त्या अंकापासून काय करायची आपल्याला? सर्वात मोठी पाच अंकी संख्या तयार करायची आहे, सर्वात लहान पाच अंकी संख्या तयार करायची आहे आणि त्यांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. अंक किती दिलेत आपल्याला? तीन. आणि संख्या किती अंकी तयार करायची आहे? पाच अंकी दोन संख्या तयार करायच्या. पहिल्यांदा आपण करूया मोठी, नाही का, सर्वात मोठी पाच अंकी संख्या. अंक तीन आहे आणि आपल्याला पाच अंकी संख्या बनवायच्या. चल भारत, सांग बरं कसं बनवणार? खिडक्या उघड्या त्या आणि खिडकीला दगड लावा. हम्म.
तीन अंकी सर्वात मोठी संख्या
बनवताना काय करणार? कोणता अंक सुरुवातीला घेणार? सहा. बर. आणि तो काय करणार? इथं लिहितं पुढं.
आणि तीनदा लिहिणार.
बर, सहा तीनदा लिहिले, ठीक आहे. आणि उरलेले दोन अंक पुन्हा एक एकदा वापरले, त्याची संख्या तयार झाली सहा हजार सॉरी सहासष्ट हजार सहाशे बेचाळीस. बरोबर बनवली का त्यानं संख्या? मग टाळ्या वाजवा एकदा त्याच्यासाठी. आता आपल्याला बनवायची आहे सर्वात लहान पाच अंकी संख्या. कोण बनवेल? चल ये कार्तिक, कशी बनवतो? अंक तीन आहेत आणि लहान पाच अंकी संख्या बनवायची आहे. मग आता काय करायचं? कार्तिकनं काय केलं? भारतनं सहा तीनदा वापरलं होतं, मग कार्तिकनं पण सहा तीनदा वापरलं आणि दिलेल्या संख्यांचा चढता क्रम मांडला. कृष्णा ये. तर कार्तिकची ह्या पद्धतीनं लहान संख्या बनत नाही. बघूया कृष्णा काय करताय.
कृष्णानं काय केलं? लहान अंक तीन वेळेस वापरला आणि उरलेले अंक एक एकदा वापरले आणि लहान अंक तीनदा वापरून तो सुरुवातीला घेतला आणि नंतर उरलेले अंक काय केलेत? उतरत्या सॉरी चढत्या क्रमाने मांडलेले आहेत. मग त्यानं बनवलेली संख्या ही काय झाली?
बरोबर.
दिलेल्या अंकापासून सर्वात लहान पाच अंकी संख्या बनली. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्वात मोठी संख्या बनवायची आहे, सर्वात लहान संख्या बनवायची आहे. दिलेले अंक जर कमी असतील आणि मोठ्या अंकाची संख्या बनवायची असेल तर मोठी संख्या बनवताना मोठा अंक रिपीट रिपीट वापरायचा आणि लहान संख्या बनवताना लहान अंक रिपीट वापरायचा. एवढंच तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं. आणि बघा, मोठी मिळाली, लहान मिळाली, संख्या बनवणं हेच इथं थोडंसं डोक्याचं काम होतं. बाकी बेरीज तर तुम्हाला करता येते नाही का? ती बेरीज आपण आता इथं करूयात. दोन आणि सहा, चार आणि चार, सहा आणि दोन, सहा आणि दोन, सहा आणि दोन, अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी तुमचं उत्तर आलेलं आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, मानसीने छत्तीस हजार पाचशे त्रेसष्ट रुपयांचा लॅपटॉप व सहा हजार चारशे पंचवीस रुपयांची खुर्ची खरेदी केली. दोन वस्तूंची तिनं खरेदी केलेली आहे. तिच्याजवळ रुपये चार हजार एकशे बारा शिल्लक राहिले. ह्या दोन गोष्टींची खरेदी केल्यावर तिच्याकडे एवढे रुपये शिल्लक राहिलेले आहेत, तर तिच्याजवळ एकूण किती रक्कम होती नाही का? म्हणजे मानसीजवळ सुरुवातीला किती पैसे होते हे आपल्याला काढायचंय. मानसीजवळ सुरुवातीला काहीतरी पैसे होते, त्यातून तिनं लॅपटॉप घेतलाय आणि खुर्ची घेतली आहे आणि मग उरलेली रक्कम तुम्हाला किती राहिली होती ते सांगितलंय. मग इथं आपल्याला काय काय करावं लागेल? संग्राम हे बरं इथं पुढे येऊन सांग, काय करावं लागेल आपल्याला? हा, काय करावं लागेल सांग.
ह्याची बेरीज करायची उत्तर.
ह्यांची आणि ह्यांची बेरीज करायची आणि उत्तर येते. अशी उत्तरं
ह्याची
तिघांची पण बेरीज करायची का तर बेरजेचा धडा आहे. नाही, हे तुमचं चुकतंय. अशी गणितं असल्यानंतर काय करायचं ह्याचा काही निश्चित ठोकताळा नसतो. आपल्याला विचार करावा लागतो. तुम्ही स्वतःच विचार करा ना की तुमच्याकडं पर्समध्ये काहीतरी पैसे आहेत, आता ते किती आहेत आपल्याला माहित नाही, परंतु तुम्ही दोन वस्तू खरेदी केल्यात नाही का? एवढ्या रुपयांचा लॅपटॉप खरेदी केलाय, एवढ्या रुपयांची खुर्ची खरेदी केली आहे आणि तेवढे पैसे देऊन खर्च करून उरलेले ज्यावेळेस तुम्ही पैसे मोजले ते पैसे म्हणजे तुमचे शिल्लक राहिलेले, खर्च करून शिल्लक राहिलेले पैसे आहेत. आणि मग तुमच्याकडं पहिले किती पैसे होते खर्च करायचे आधीचे, म्हणजे तिच्याजवळ एकूण किती रक्कम होती, म्हणजे सुरुवातीचे पैसे तिच्याकडे किती होते हे विचारले. मग इथं काय करायचंय, थोडा विचार करा. सुरुवातीला तिच्याकडे काहीतरी रुपये आहेत नाही का, आणि त्या काहीतरी रुपयामधले पैसे तिचे कमी झालेत. पहिल्यांदा लॅपटॉप घेतलाय, खुर्ची घेतली, आता तिचे पैसे तिला देणार आहे का तिला मिळणार आहेत? तिनं दुकानदाराला पैसे देणार आहे ना, म्हणजे तिच्या जवळच्या पैशातले पैसे काय होणार आहेत आता? कमी होणार आहेत. किती कमी होणार आहेत ते तुम्हाला काढता येऊ शकते. जेवढ्याचा लॅपटॉप घेतलाय आणि जेवढ्या रुपयांची खुर्ची घेतली आहे तेवढे रुपये तिला द्यावे लागणार आहेत, तेवढे पैसे तिच्या पैशातून कमी होणार आहेत, बरोबर आहे का? म्हणजे छत्तीस हजार पाचशे त्रेसष्ट आणि सहा हजार चारशे पंचवीस हे दोन्ही पैसे तिच्याकडून जाणार आहेत, दोन्ही रकमा तिच्याकडून जाणार आहेत. एकूण किती रक्कम जाणार आहे बघा, गेलेली रक्कम काढूया आपण. तिने खर्च केलेले पैसे, खर्च केलेले पैसे किंवा रुपये कोणते कोणते आहेत? एक तर लॅपटॉपचे आहेत छत्तीस हजार पाचशे त्रेसष्ट आणि दुसरे आहेत खुर्चीचे सहा हजार चारशे पंचवीस. ही अशी मांडणी मी का केली, एकाखाली एकक दशकाखाली दशक अशा स्थानिक किमती एकाखाली एक येण्यासाठी. तीन आणि पाच आठ, सहा आणि दोन आठ, पाच आणि चार नऊ, सहा आणि सहा बारा, हातचाला एक, तीन आणि एक चार, बेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये तिचे खर्च झाले नाही का, तिच्या पर्समधून गेलेत. आणि नंतर मग तिनं बघितली तिची पर्स उघडून, अरे आपल्याकडे पैसे किती शिल्लक राहिले. त्यावेळेस तिला कळालं की तिच्याकडे आता चार हजार एकशे बारा रुपये शिल्लक आहेत. मग सुरुवातीला तिच्याकडे किती पैसे असतील, काय करावे लागेल, तिच्याकडे जेवढे शिल्लक राहिलेत ते पैसे आणि जेवढे तिनं खर्चलेत ते पैसे सगळे जर आपण एकत्र केले तर काय होणार आहे, तिच्याकडे सुरुवातीची रक्कम निघणार आहे. कारण सुरुवातीला तिच्याकडे हे पण पैसे होते नाही का, बेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी हे पण रुपये तिच्याकडे होते आणि मग ते खर्च करून हे राहिलेत. म्हणजे हे दोन्ही तिच्याकडच्या असलेल्या रकमेची जर आपण बेरीज केली तर हे खर्चलेले पैसे आणि शिल्लक राहिलेले पैसे हे दोन्ही एकत्र केले. बघा मी काय सांगत होते की तिच्याकडे काही पैसे आहेत, तिच्याकडे काही पैसे आहेत, त्यातले काही पैसे तिनं खर्च केले आणि काही पैसे तिच्याकडं शिल्लक राहिले.
बरोबर आहे का? तर खर्च केलेले आणि शिल्लक राहिलेले जर आपण टोटल केले, एकत्र केले, म्हणजेच त्यांची बेरीज केली तर तिच्याकडे सुरुवातीला असलेली रक्कम आपल्याला समजू शकते. तिनं खर्च केलेले निघालेले आहेत, त्याच्यामध्ये आता आपण काय करू, शिल्लक राहिलेले त्याच्यामध्ये मिसळू मिसळूया. चला, ह्या आलेल्या बेरजेत आपण काय मिसळूया, चार हजार एकशे बारा, चार हजार एकशे बारा, आठ आणि दोन दहा, आठ आणि दोन दहा, नऊ आणि दोन अकरा, चार आणि एक पाच आणि सहा सात,
सत्तेचाळीस हजार शंभर. सत्तेचाळीस हजार शंभर.
सत्तेचाळीस हजार शंभर एवढे रुपये तिच्याकडे सुरुवातीला होते. त्यातले तिनं एवढे पैसे खर्च केले आणि एवढे पैसे मग तिच्याकडे शिल्लक राहिले. खर्च केलेले आणि शिल्लक राहिलेले एकत्र केले, त्यावेळेस तिची सुरुवातीची रक्कम आपल्याला मिळालेली आहे. आलं का लक्षात? म्हणजे संग्रामने जे सांगितलं ते बरोबरच होतं. त्यानं समोर आला आणि काय म्हणला, ह्याची आणि ह्याची आणि ह्याची बेरीज केली की सगळंच निघतंय, नाही का? त्याचं बरोबर होतं, पण ते तसं का करायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. उगा आपलं दिलंय गणित, काही संख्या दिसतायत, ह्याची बेरीज करा, त्याच्यातून हे वजा करा, उरलेल्याचा गुणाकार करा, असं काही मनानं जर तुम्ही करत गेलात तर तुमचं उत्तर चुकणार आहे. बेरजेची क्रिया किंवा वजाबाकीची क्रिया किंवा कोणतीही क्रिया तिथं आपण का करायची हे तुम्हाला स्वतःला समजलं पाहिजे, तर तुमचं उत्तर चुकणार नाही. आणि बघा, असाच आपण एक प्रश्न कालच्या सुद्धा तासिकेत सोडवलेला होता. कालच्या तासिकेत एवढंच होतं की दोन संख्यांचा फरक दिला होता, लहान संख्या दिली होती आणि मोठी संख्या विचारलेली होती. इथं मात्र वेगळ्या पद्धतीने हा प्रश्न विचारलाय की एका संख्येतून एवढं वजा केलंय, एखाद्या संख्येतून दुसरी संख्या वजा होते, म्हणजे दिलेली संख्या वजा केलेली संख्या ही लहान असते का मोठी असते?
लहान.
एखाद्या संख्येतून दुसरी संख्या वजा केली, वजा केलेली संख्या लहान असते का मोठी असते?
लहान. मोठी.
म्हणजे दहा मधून अकरा वजा केलं होऊ शकतंय का? मग वजा केलेली संख्या कशी असली पाहिजे? दहा मधून नऊ कमी होऊ शकते, आठ कमी होऊ शकते, म्हणजे वजा केलेली संख्या लहान असते आणि दिलेली संख्या ही मोठी असते, नाही का? ही संख्या वजा केली आहे म्हणजे ही कसली आहे? लहान संख्या आहे. बरं, काहीतरी वजा केलं मग वजाबाकी एवढी आली, म्हणजे हा काय आहे? फरक.
मी तुम्हाला काय सांगते की काल आपण हे जे गणित घेतलं होतं त्या गणिताची फक्त भाषा वेगळी होती. दोन संख्यांमधील फरक दिला होता, लहान संख्या दिली होती आणि मोठी संख्या विचारलेली होती. या गणितात काय केलंय तेच केलंय त्यांनी, फक्त भाषा बदलली आहे की एका संख्येतून ही संख्या वजा केली, वजा केली म्हणजे लहान संख्या तुम्हाला दिली आहे ही, नाही का? वजाबाकी दिली म्हणजे फरक दिलाय. आणि तर ती संख्या कोणती, ती म्हणजे मोठी संख्या विचारली आहे, कारण मोठी संख्या वजा लहान संख्या, मोठ्या संख्येतूनच लहान संख्या कमी होते, म्हणून मोठी संख्या वजा लहान संख्या बरोबर वजाबाकी किंवा फरक जो काही असेल तो तुमचा येऊ शकतो, नाही का? आणि ज्यावेळेस तुम्हाला असं गणित दिलेलं असतंय, कालच मी तुम्हाला सांगितलं होतं की लहान संख्या दिली आहे, फरक दिलाय, अशा वेळेस जर फरक आणि लहान संख्या यांची बेरीज केली तर मोठी संख्या मिळते, नाही का? ही ट्रिक आपण काल पण बघितली होती की मोठी संख्या कशी काढायची. मोठी संख्या काढण्यासाठी फरक आणि लहान संख्या यांची काय करायची, बेरीज करायची. मग आपल्याला दिलाय फरक आणि लहान संख्या पण दिली आहे, त्यांची फक्त आपल्याला काय करायची आता करूयात. फरक किती आहे, सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस आणि लहान संख्या कोणती आहे, एकोणतीस हजार सहाशे अठ्ठावीस. चला करूया बेरीज. आठ आणि आठ सोळा, हातचाला एक, चार आणि एक पाच आणि दोन सात, सहा आणि शून्य सहा, नऊ आणि सात सोळा, हातचाला एक, चार आणि एक पाच आणि दोन सात. काय आलं उत्तर? शहात्तर हजार सहाशे शहात्तर. हे गणित आपण कालही बघितलं होतं, फक्त आता विचारताना वेगळ्या पद्धतीने विचारलेलं आहे.